तर गोळीबाराच्या प्रकरणानंतर घायवळ गँगच्या मुसक्या आवळण्याचं काम Pune पोलिसांकडून सुरू आहे. 17 सप्टेंबर रोजी कोथरूडमध्ये झालेल्या गोळीबारानंतर Nilesh घायवळवरती आतापर्यंत 10 गुन्हे दाखल करण्यात आले. त्यातला पहिला गुन्हा 17 सप्टेंबरलाच रात्री कोथरूड परिसरामध्ये घायवळ टोळीवरती गोळीबाराचा दाखल झाला आणि त्याच दिवशी दुसरा गुन्हा दाखल झाला. ज्या आरोपींनी गोळीबार केला होता त्याच आरोपींनी एका तरुणावरती कोयत्यानं हल्ला केला होता. तिसरा गुन्हा Nilesh Ghaiwal याच्या घरी आढळून आलं होतं जिवंत काडतुसे. चौथा गुन्हा घायवळच्या वाहनांचा नंबर प्लेट हा बनावट असल्याचं समोर आलं होतं. पाचवा गुन्हा हा पासपोर्ट तयार करण्यासाठी खोटी कागदपत्र सादर केल्याचा करण्यात आला होता. सहावा गुन्हा हा Nilesh Ghaiwal आणि त्याच्या भावावरती म्हणजे सचिन घायवळवरती दाखल करण्यात आला. हा गुन्हा खंडणीचा होता, ज्यात 10 फ्लॅट नावावरती करून घेतल्याचं समोर आलं होतं. सातवा गुन्हा हा सिम कार्ड दुसऱ्याच्या नावानं वापरल्याचा होता. आठवा गुन्हा हा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या रील्स बनवणाऱ्या प्रकरणी दाखल करण्यात आला. नववा गुन्हा हा मुसा शेख नावाच्या गांजा तस्करी प्रकरणात घायवळ टोळी प्रमुख दाखवत गुन्हा नोंदवण्यात आला होता. आणि आता 10वा गुन्हा हा एका कंपनीकडून 45 लाख रुपयांची खंडणी वसूल प्रकरणाचा आहे. घायवळनं आपल्या शिक्षक भावाच्या मदतीनं महिला व्यावसायिकाला खंडणीसाठी धमकावलं, तिला गंडा घातला आणि तिच्याकडून 45 लाख घेतल्याची माहिती आता समोर आली आहे. झालं असं की तक्रारदार 40 वर्षीय महिला एक व्यावसायिक आहे. आपल्या कंपनीच्या माध्यमातून ही महिला कर्वेनगर आणि शिवणे भागातील विद्यार्थ्यांना अन्नपदार्थ आणि वाहतूक सुविधा पुरवत होत्या. त्यामुळे अनेक शाळेतील कर्मचाऱ्यांशी त्याची चांगली ओळख झाली. याच दरम्यान कर्वेनगरमधील एका शाळेत क्रीडा शिक्षक म्हणून ओळख सांगणाऱ्या बापू कदम याच्याशी त्याची ओळख झाली. 2024 साली कदमनं महिलेची भेट घेतली आणि माझी कोथरूडमध्ये डेअरी आहे, त्यामुळे शाळेत तुम्ही जे अन्नपदार्थ देता किंवा उपहारगृहासाठी माझ्याकडून दूध आणि पनीर खरेदी करा असा प्रस्ताव दिला. चांगली ओळख असल्यानं या महिला व्यावसायिकांनाही विश्वास ठेवला आणि वेळोवेळी 22,02,000 रुपये कदमांच्या खात्यावरती जमा केले. मात्र कदम यांनी दूध आणि पनीर पुरवठा केलाच नाही. या महिलेला काम सुरू ठेवायचं होतं. तिने वारंवार विचारणा करूनही दरवेळी टाळाटाळ सुरू होती. अशाच जानेवारी 2025 मध्ये कदमनं आपण Nilesh Ghaiwal टोळीसाठी काम करतो आणि घायवळचा भाऊ सचिन हाच शाळेचा क्रीडा शिक्षक आहे, आमच्याकडूनच खरेदी करावी लागेल, नाहीतर तुमचा व्यवसाय बंद करू अशी उघडपणे धमकी दिली. यानंतर महिला तिच्या गाडीतून उतरत असताना कदमनं तिची गाडी अडवली. तिथे दुसरी गाडी आली, ज्यातून Nilesh Ghaiwal आणि त्याचा भाऊ सचिन घायवळ आणि इतर साथीदार बाहेर पडले. सचिन घायवळनं महिलेवरती दबाव टाकत तुम्हाला जिवंत राहायचं नसेल तर पैसे जमा करू नका अशी धमकी दिली. भीतीपोटी महिलेनं पुन्हा 22 लाख रुपये त्याच्या खात्यावरती जमा केले, पण तरी माल काही पोहोचत नव्हता. सततच्या धमक्या आणि पैशांची होत असलेली मागणी यामुळे महिलेनं आपल्या इतर सहकाऱ्यांच्या कानावरती ही गोष्ट सांगितली. तेव्हा चौकशी केली तेव्हा समोर आलं की बापू कदम यांना सांगितली तशी कोणतीही डेअरी कोथरूडमध्ये नाहीये. आपल्याला फसवलंय हे लक्षात येताच महिलेनं वारजे मारवाडी येथील पोलीस ठाण्यामध्ये धाव घेत तक्रार दाखल केली.